नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. ती उठली, देवापुढे जाऊन बसली. काय मागत होती ती क्षणभर त्यांच्या मनात आलं आणि दुसऱ्याच क्षणी ते तिचा मारवा राग सहजच गाऊ लागले. त्यांचा बुलंद होत जाणारा आवाज तिनं ऐकला. आता मात्र ते विरहानं व्याकुळ झालेले श्रीकृष्ण होते. ते गात होते. मधुवंतीच्या मिटलेल्या नेत्रांसमोर श्यामल कालिंदी, संधी प्रकाशात उजळलेला कदंब वृक्ष, त्याला टेकून उभा असलेला श्रीकृष्ण मुरली वाजवताना दिसत होता. परतणारी गाईगुरं मुरलीचे स्वर ऐकून थबकली होती, परंतु राधा नव्हती. तिच्या पावलांचा नुपूरध्वनी पण नव्हता. कुठं गेली असेल ती? संकेत तर पाठवला होता, निश्चित येणार होती. आर्य, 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 ती त्यांना जागवत होती. कालिदास आपल्यातच मग्न होते. मधुवंतीने त्यांच्या स्कंधावर हात ठेवीत विचारलं, असे कसे आत्ममग्न असता आपण आर्य? त्याचं असं आहे चारुगात्री, लावण्यलतिके, संपूर्ण देह तुला समर्पित करून स्वतः शून्य कसं होता येईल याचा विचार करीत होतो आम्ही. पाहिलंच सखे, मेघही आतुर होऊन वसुंधरेकडे सरकू लागलेत. अंधार सावल्यांनी सायंकाळ गडद झालीय. ती हसली मुक्तपणे. तिच्या केशकलापात गुंफलेल्या पुष्पमाला तिच्या स्कंधावरून पुढे आल्या. ती म्हणाली, आर्य, भोजन तयार आहे. आपण आज येणार हे मी जाणून होते. कसं काय सांग? त्यांनी विचारलं. तिच्या मुखावरचे क्षितिजावरचे बदलत जाणारे रंग पाहून ते म्हणाले, खरंच किती आतुरता उत्तराविषयी प्रगटली की प्रत्येक भाव आरपार दर्पणात दिसावा तशी तुझ्या मुखावरची उत्सुकता दिसते. आज सुप्रभातीच संकेत मिळाले. कोकिळ दिसला, वामस्कंध थरारला. माध्यांनी काकपक्षी महाद्वारी आलेल्या वृक्षावर बसून कुणीतरी येणार असल्याचा संकेत देत होता. आणि आर्य, मनातल्या मनात आज आपलं नाव अनेकदा आम्ही स्मरलं. आपल्या आगमनाची प्रतीक्षा करत होतो आम्ही. कालिदासांच्या शब्दांचं झालेलं मौन, कंठात दाटून येणारा हुंदका, मधुवंतीसारख्या सद्गुणी स्त्रीची करतोय आपण प्रतारणा. गणिका झाली तरी ती स्त्रीच ना. तिचं मनही म्हणत असेल, तरीही आपण मौन. सत्य का सांगत नाही? अपराध कोणता असेल तर मनातून वाटणारी विद्वत्वतीच्या पित्याची चिंता. आपणही अपराधच केलाय. कुणी काही म्हणावं आणि आपण विवाहाला होकार द्यावा, अपराध तर आपलाही आहे आणि अपमान तर ज्ञानाचा आणि पुरुषार्थाचाही. ते तसेच बसलेले पाहून मधुवंतीने त्यांना हात धरून उठवलं. ते हसले. मनातल्या कृष्ण मेघांच्या दाटीतून हलका सूर्यकिरण यावा तसे. तिने अत्यंत स्नेहाने विचारलं, काही घडलंय कार्य? नाही, नाही मधुवंती, नाही.
सम्राट चंद्रगुप्तांनी उद्या माध्यान्ही आम्हाला आमचं ऋतुसंहार काव्य वाचायला बोलवले चंपकवनात. परंतु ग्रीष्मकालात मयुराच्या पिसाऱ्याखाली सर्पानं आश्रय घ्यावा अशी आमची स्थिती झाली आहे. सम्राट चंद्रगुप्त अनेकांचे सत्कार करता, गुणांचा आदर करतात. तुम्ही अवश्य जावं, त्यात भय कसलं? एखाद्या गुणग्राहक विद्वान टीकाकाराच्या पसंतीस उतरणं महाकठीण आहे मधुवंती. असू दे, भोजन कक्षात चलावं. आता मात्र त्यांनी भूतकाळ मनाच्या सातव्या दालनात नेऊन ठेवला आणि त्यांचं द्वारच बंद करून टाकलं. तिच्यासह भोजन कक्षात आले. त्यांना प्रिय असलेले सारे पदार्थ पाहून आश्चर्यचकित झाले. तुझे संकेत सत्य होते प्रिये. मनातली तीव्र इच्छाच आम्हाला स्पर्शून गेली असावी. ते तिच्या आनंदात सहभागी झाले. आता ऋतुसंहारची भोजपत्र एकत्रित करताना मधुवंतीच्या सहवासात उमलत गेलेली गंधित रात्र आठवली. भोजपत्र हातात घेऊन नवचैतन्य घेऊन ते चंपकवनाकडे निघाले होते. हातात ऋतुसंहारची भोजपत्र आणि मनात मधुवंती होती. महाराज, इथे तर 2-3 चंपक वृक्ष, बाकी तर मधुमालती फुलली आहे. मग याचं वन चंपकवन कसं? 2-3 चंपक वृक्ष कितीतरी मधुमालतीच्या लतिकांना आपल्या देहावरच गोंदवल्याप्रमाणे इथे आहेत. मग श्रेष्ठ कोण? मग पूर्वी हे चंपकवनच होतं. महामंत्री वीरसेन, सेनापती देवदत्त आणि सम्राट चंद्रगुप्त मुक्त हसले. आपण श्रेष्ठ मीमांसक आहात महाराज, त्यातही पुरुषार्थाला प्रधानत्व देणारे. पृथ्वीपती, राजाधिराज अशा अनेक उपाधींनी विभूषित आहात. म्हणून जरा कवी कालिदास, आम्ही काही प्रश्न तयार करून आणलेत. देवदत्त म्हणाले. विचारा ना, काही प्रश्न आम्हाला विचारा सेनापती देवदत्त. सम्राट चंद्रगुप्त म्हणाले. प्रथम कवी कालिदासांना विचारतो, महाशय, विश्वातली सर्वश्रेष्ठ ईश्वराची रचना कोणती? माता. आणि सर्वश्रेष्ठ पुष्प कोणतं? अर्थात कापसाचं. आणि सर्वात उत्तम सुगंध? वर्षा ऋतूचं आगमन झालेल्या नंतर तप्त धरतीने टाकलेल्या निश्वासाचा. मधुरता कशात हवी? अर्थात वाणीत. ज्याला ही कळली त्यानं विश्व जिंकलं. कालिदास, अशा मधुर वाणीने अलेक्झांडरनी युद्ध जिंकलेली नाहीत. साम्राज्याच्या सुखासाठी स्वतःच्या पुत्राचाही वध करणाऱ्या माता आहेत. सारी कार्य मधुरवाणीने होत नाहीत. महाराज, आपण म्हणता ते सत्य आहे, परंतु देशांतर्गत प्रत्येक नागरिकात असावा लागतो तो स्नेहभाव. त्यासाठी जपावी लागते ती मधुरवाणी. सम्राट चंद्रगुप्तांना त्यांचं हे उत्तर मान्यच होतं. सर्वात जाचक गोष्ट कोणती? अर्थातच स्वतःला अकारण लागलेला कलंक. आणि सर्वात स्वस्त आणि सहज गोष्ट? उपदेश. तो कुणीही कितीही आणि कितीही वेळ व्यर्थ घालवून सहज देऊ शकतो. आणि सर्वात मौल्यवान वस्तू? परस्पर सहकार्य, द्वेषविरहित सहयोग.
आणि सर्वात कटू उत्तर कोणतं असेल? सेनापती देवदत्त, सत्य. एखाद्याचं सत्य उघडकीला आणणं कटू प्रसंग आहे. त्यातून द्वेष, वैमनस्य, जीवितहानी आणि क्रौर्य निर्माण होतं. आमचे प्रश्न संपलेत महाशय. आता आम्हालाही विचारा सेनापती देवदत्त. आपल्याला? आपण तर सर्वश्रेष्ठ आहात. मानताना मग त्यांचीच परीक्षा वेळोवेळी घेणं, त्याला सजग करणं, त्याला अद्ययावत वार्ता देणं हे तर सर्वांचंच काम आहे. शिवाय आम्ही इथे सम्राट म्हणून आलो नाही. प्रत्येक वेळी सम्राट असणं आम्हाला मान्य नसतं. आम्ही विचारतो, महामंत्री वीरसेन म्हणाले. इतक्यात कधीतरी आम्ही वेषांतर करून नगरात फिरत होतो. एका कुटीच्या बाहेर अंगणात एक स्त्री आपल्या कन्येला सांगत होती, तुझ्या हाताची पाची बोटं याचा अर्थ तुला ज्ञात आहे? कन्या असेल 7-8 वर्षाची. ती म्हणाली, ज्ञात आहे माते. करांगुली म्हणजे जलतत्व, अनामिका म्हणजे पृथ्वीतत्व, मध्यमा म्हणजे आकाश, त्यानंतरची वायुतत्वाची अंगुली आणि अंगुष्ठा म्हणजे अग्नितत्व. आम्ही सत्य सांगतो, आमचे नेत्र आनंदाने भरून आले. ज्या नगरात विद्वान गणिका आणि अशा बालिका ज्ञान ग्रहण करणाऱ्या आहेत ती आमची उज्जैनी किती श्रेष्ठ आहे याचा आम्हाला प्रत्यंतर आलं. यथा राजा तथा प्रजा, कालिदास म्हणाले आणि सर्वच प्रसन्न हसले आणि म्हणाले, आम्हाला प्रश्न नंतर विचारता येतील, प्रथम ऋतुसंहार ऐकूया. आत्तापर्यंत चालत आलेले सेनापती देवदत्त, महामंत्री वीरसेन यांनी पुढे जाऊन सम्राट चंद्रगुप्तांसाठी चंपक वृक्षाखाली एक आसन ठेवलं. सारेच निवांत बसले. महाराज, ग्रीष्मापासून आम्ही काव्याला आरंभ केला. जीवनात असो व निसर्गात हा ऋतू जाचकच असतो. ऋतूची दाहकता आणि मानवी जीवनातल्या घटनांची दाहकताही समान असते. निसर्ग सजीव झाला आणि बोलू लागला तर तोही आपल्या घटना कथन करील. आम्ही निसर्गरूप घेतलंय आणि त्या ग्रीष्म ऋतूच्या दाहकतेने परस्पर शत्रूही कसे एक होतात ही अतिशयोक्ती वाटली तरी सत्य आहे. आमची उत्सुकता अधिक वाढवू नये कवी कालिदास. आरंभ करावा अवश्य. प्रचंड सूर्यस्पृहणीय चंद्रमास सदावगाह क्षतवारी संचय दिनांतरम्योभ्युपशांत मन्मथो निक्षधकालो यमुपागतः प्रिये. वाह, कल्पना सुंदर. ग्रीष्माच्या तापानं कुणी प्रियतम आपल्या प्रियतमेला म्हणतोय हा ग्रीष्म ऋतू आलाय, चंद्राच्या शीतलतेची प्रतीक्षा आहे, अर्थात रात्रीची. देहाची काहिली मिटवणाऱ्या प्रियकराच्या स्नानाने सरितेचा जलस्तर कमी झालाय. वा कविराज, केवळ प्रथम चरणातल्या काव्यपंक्तीने पुढच्या काव्यपंक्ती ऐकण्याची इच्छा झाली, तेही आमच्या रसिक विलासी मनाला. सम्राट चंद्रगुप्त म्हणाले. ते आता सम्राट पद बाजूला ठेवून आस्वादक म्हणून आनंद घेत होते. कालिदासांनी प्रथम सर्गातल्या 6 पंक्ती केवळ वाचून झाल्या तसे सम्राट चंद्रगुप्त म्हणाले, आम्हाला अगदी ही सहावी पंक्ती यथार्थ वाटते. प्रियकर प्रियतमेच्या अनुषंगाने अखिल स्त्री जातीचं ग्रीष्मातलं जे वर्णन करतोय ते तुमच्या रसिक मनाची आणि सूक्ष्म निरीक्षणाची साक्ष देणार आहे. आणि प्रथम सर्गातल्या अखेरच्या काव्यपंक्तीत ते म्हणतात, व्रजतु तव निदाघ कामिनीभिः समेनो निशिसुललित गीते हर्म्यपृष्ठे सुखेन. निसर्ग वर्णन सत्य, तरीही काही ठिकाणी अतिशयोक्ती झाली आहे. परंतु त्यातून तुम्ही म्हटल्याप्रमाणे प्रसंगी जीवावरचा प्रसंग आला तरी शत्रूही मित्र होतात. उत्तम कालिदास, उत्तम. आता पुढे असणार वर्षा, कामजीवनाला प्रसन्न करणारी, असंच ना महाराज? आपण योग्य टीका केलीत. पुढे वाचावं का की आता तर उत्सुकता आणि अधीरता वृद्धिंगत होत चालली आहे, आपण वाचावंच. ऐकता ऐकता सम्राट चंद्रगुप्त भावूक झाले होते. तरीही एक प्रश्न विचारू का, जो कधीचा आमच्या मनात आहे? महामंत्री वीरसेन, सेनापती देवदत्त सम्राट चंद्रगुप्तांनी सांगितल्याप्रमाणे पुष्पवाटिकेतून प्रभावती आणि कुमार यांना घ्यायला गेले होते. त्या संधीचा लाभ घेत सम्राटांनी हा प्रश्न विचारला. विचारावं महाराज, आम्ही आपल्याला पूर्वीच आमची जीवनकथा सांगितली आहे. नव्या मार्गावर जाताना ते शल्य आम्ही विसरलेलो नाही. मधुवंतीच्या नव्या मार्गावर जाण्यापूर्वी आपण ऋतुसंहार लिहिलत ना? अर्थातच. मग प्रियकर आणि प्रेयसी, निसर्गातली स्त्री पुरुष प्रतिमा ह्याचं इतकं अप्रतिम वर्णन तुम्ही कसं काय केलं कवी महाशय? कदाचित आमचं अधीरमन, अंतरंगातली रसिकता, कदाचित एखाद्या व्यक्तीला प्रेमरोगाची झालेली बाधा, यातूनच कदाचित निसर्गातल्या स्त्री पुरुष प्रतिमा आणि त्याच्या संवेदना प्रगट झाल्या असाव्यात. संभव आहे. परंतु आता वाटतं तुम्ही विवाह करावा. आता वर्षा ऋतूच्या अखेरच्या काव्यपंक्ती वाचतो. राजकुमार आणि कुमार इकडे येतील तत्पूर्वी. बहुगुणरमणीय कामिनी चित्तहारी तरुविटप लतानां बांधवो निर्विकाराः जलसमय एष प्राणिनां प्राणभूतो दिशतु तव हितानि प्रायशो वाञ्छितायि. सुंदर, अतीव सुंदर, सम्राट चंद्रगुप्त म्हणाले. आता शरद ऋतू. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.